नमस्कार, स्वागत आहे तुमचं मला यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमले एकदम प्रॉपर म्हणजे आपण जसं खानदेशमा लाडू बांधतस गुडतेलना तसं देखाड राहू. आठे मी पाच पावशेर गहू यावली त्यात गहू कसा ओला मी तुमले थोडक्यात सांगितलेस. गहूसले पाणीमा टाक दिलं, पाच मिनटं राहू दिन आणि लगेच गाडणीमा काढलीन तात तेच ना पाणी चांगलं एकदम निथरू दिलं, थोडासा फडकावर पसार दिदात आणि पाणी निथरी निथरीसणी तेसले रात्रभर बांधी ठेवात. मी कारण मी जर गहू ओला ना व्हिडिओ जर करतो तर व्हिडिओ एकदम लांबाला होई जातात, यामुळे मी गहू ना काही व्हिडिओ करा नाही म्हणून तुमले सांगितलं नो. त्याचं रात्रभर बांधी ठेवा ना कॉटनना फडकामा आणि सकाळ उठी त्यासले पसार देवाना आणि त्या गहूसले दातमा वाजी देखाना की कटकन वाचतस का असं सुका थोडासा सुकावच देवाना त्यासले आणि मग त्यासले एकदम बारीक दडल्यावाना बारीक दडीस आणि त्यासले मस्त गाडी लेवाना पीठले. आणि देखा असं पीठ मस्त ह्या मी तुमले शेरभर गहू ना लाडू देखाड राहनो. मी त्यांसाठी लिहिले आठे गहू ओलेलं ना पीठ. मी तुमले पाक वगैरे सगळं व्यवस्थित सांगावे, पाक वगैरे कसा करा ना असं. आठे मी शेरभर गहू गहूसाठी लिहिले तीन पावशेर तेल आहे. देखा म्हणे एक किलो बरणी मी बर बरणी आहे थोडीशी खाली राहू दिले बरोबर पावशेरभर तेल कमी बशी अशीच बरणी मी खाली राहू दिले. आठे मी एवढं तेल लिहिले आणि लगेचच लिहिले मी तांब्याभर पाणी. आठे मी रातले मोहन दिठी राहणू पीठले, कारण रातले मोहन दिल ना जे लाडू राहत असते एकदम भारी येतेच म्हणून. देखा मस्त मी आठे तेल आहे पहिले टाकी देस. तीन पावशेर तेल ना मोहन दीस देवाना शक्यतोवर, कारण पाकमा आपले तेल टाकाने कमी गरज रास म्हणून तेल टाकीस आणि तेल पहिले मस्त असं कुचकरलेस सगळे एकजीव करलेस. मोहन आहे चांगलं ती देवानं पिठले एकदम भारी. लगेच पाणी टाकी देस मी. तुम्ही तसं देखा ना वाटलं असं तांब्याभर पाणी कोणता कोणता गौसमा आहे ना पाणी जास्त जिरत नाही कोणता कोणता गौसमा, त्यामुळे तुम्ही पाणी तुम्हाला अंदाजानुसार लेवाना थोडंसं कोल्लं ओलंच राहू देवाना पिठले. मी कसं देख राहू व्हिडिओ स्किप न करता मी कसे मोहन दिरनो तुम्ही व्हिडिओले पूर्ण द्यायच्यात फक्त, कारण मी ज्या पहिल्या लाडूस ना व्हिडिओ टाकले होता ते एकदम झटके पडून होतात गुड तेल ना. या मी जशी प्रोसेस आहे जसा बांधतस बसे म्हाताऱ्या बाया बांधतात पहिले तसं देखाड राहू या. देखा मी अजून पाणी टाकतेस आणि मी तेल काही पूर्ण टाकलं नव्हतं, तेल पण टाकी देस.
देखा मी मस्त एकदम भारी मोहन आहे तिथं पीठ शक्यतो जास्त कोल्लं वल्ल मोहन देवानच नाही. तेल माले सगळं लागे पण आहे ना पाणी आहे ना तांब्याभर काही लागणार नाही. पाणी माले तांब्याला थोडंसं म्हणजे असं समजा तुम्ही जसं काही दीड पावणे दोन ग्लास पाणी लागणार, दीड ग्लास धरला तुम्ही पाणी, कारण तेल जास्त असल्यामुळे पाणी काही जास्त जिरायनं नाही. असंच असंच पद्धत मग मोहन तुम्ही दिल्या ना मस्त. तुमले जर एकदम लुसलुशीत लाडू पाहिजे असतील तर गुड तेलना देखा शक्यतोवर तुम्ही दिनले जर मोहन दिलं सकाळले नऊ वाजता जर दिलं तर संध्याकाळले पाच वाजता बुन जाणं त्याले. रातले दिलं तर रातले एकदम भारी मुरे जास्त पीठ मोहन दिसणे रात्रभर मा थंड जर वातावरण राहणं तर आणि उन्हाळा दिवस राहणं तर रातले मोहन देवा नाही, कारण पीठ आंबट वाशाला लाग जाईल. मी आता थंड वातावरण होई जायले त्यामुळे मी काही हरकत नाही रातले. आणि मी शक्यतोवर याले फॅन कालेच जागसू. देखा असा पद्धत मा मी एकदम भारी मोहन दिली तर आता मी येले असं असं मस्त दाबीलेस. येना जे अजून गठाळ आहे त्यामुळे सकाळले मोडली सु गाडीसनी. देखा मी असं दाबी लिहिलं आता येले मस्त परात मी जाकी सु रात्रभरसाठी.
देखा आता मी मस्त सकाळले उघडीसन देख लाडूस ना एकदम भारी घट्ट बशी जायले ते. आता त्याला मी सगळं कोरिलेस आणि ते ना माझ्या अभि गठुड्या होती त्या सगळ्या मोडीलेस मस्त. सकाळले रातले जर तुम्ही मोहन दिला तर सकाळले तुम्ही जवळ बी उठतो होती तर पहिले लाडू सण माही लागा ना, कारण की जास्त जर टाईम गेला तर माझून आंबट वाशाला लाग जाईल. त्यामुळे थंड वातावरण जास्त काही हरकत नाही, पण तरी पण लवकरच करल्या होणं शक्यतो. येले मी आता मस्त सगळं कोरिलेस. मी देखा गठाय मस्त मोडली तर त्या पीठले एकदम भारी कोरली तर आता तुम्हाला जी जाडी गाडणी होई ना तांदूळ सुरी वगैरे गाळाने किंवा गहू गाळाने तीन वाटे मी आता गाडल्यास तीन वाटे गाडीले ना तुमले देखाडच मी गाडता गाडता. मी मस्त गाठा तर मोडीच लिहिले नाही का मी आठे अशी गाडणी लिहिलेले मस्त जाडसर. आता मी नावर पहिलेच गाडीलेच सगळं. मी देखा अशी मस्त जाडसर गाडणी लिहिलेले तीन वाटे पहिले पहिले गाडीलेस सगळं पीठ मी मस्त गाडीलेस तीन वाटे. आणि या ज्या गठोळ्या आहेत ना त्या हात घसडीसनी गाडणीवर बरोबर मुड जातेस, कारण तेल लायलमुळे ते काही कडक होत नाही, नरमच राहते एकदम. थोडासा वेळ लागस या लाडूसले, पण मग खावायला एकदम टेस्टी लागतंस, एकदम भारी लागतंस या खावायला लाडू. त्या एकदम शॉर्टकट दाखवले राहत म्हणे. देखा या सगळ्या ज्या गटोळ्या राहतीस त्या मस्त कुचकरीसनी काढले वाण्या. म्हणजे ना आई जे खाले जे खाले जे असं पीठ ना ते भुजाले काही जास्त जीववर येत नाही, मस्त काकरी पडेस ते नाही वाली. आता असंच पद्धत मी सगळं पीठ मस्त गाडीलेस. मी असा प्रकार मा मस्त हे पीठ सगळं गाडीले देखा कितलं भारी होईल एकदम. आपले ना भाजताना म्हणजे आपण जर तसंच भाजली तर त्याले तर ते नंतर पक्क्यावर गठाय बांधायला ते मग नंतर जास्त एकदम गाथा निघ गुठा गुथाया निघतेस त्यामुळे देखा कितलं भारी एकदम भुगराई हुई गे पीठ. आणि फक्त गठोया पण इथल्याच निघण्यात एकदम हात घसडी घसडी गायली तर मी आता तेल मिक्सरना भांडा करली सुया गाठ असले. आता मी चला या पीठले भाजायला सुरुवात करस. भाजायला थोडासा जास्त वेळ लागस, त्यामुळे तुम्ही लक्ष दिसन देखा. तुम्हाला पहिला गाण भुंजी संध्याकाळच कसा भुंजस मी असं. आठवी मस्त मोठी चालू मेलनी कढई ठेवली. अल्युमिनियम वस्तू तर वापरते नाहीत, पण काही काही वेळेस नाविलाज होत, कारण की तुम्ही स्टीलनी कढईमा पण लटकस, लोखंडी कढईमा पण लटकस भाजताना, त्यामुळे मी ॲल्युमिनियम कढईमाच भाजीलेस मस्त पीठले. देखा कढई आपली तर पिगी. आता मी थोडं थोडं पीठ टाकीसन मस्त भुंजलेस. गॅस हाऊ जास्त फुल राहू द्यावा आणि गॅस ए मीडियमच राहू द्यावा ना. एकदम मस्त बिस्किट नागत भुंजी लावणं मस्त चॉकलेटी चॉकलेटी. आणि त्याला एक खालेवर एक कलचावातच राहावाना एक सारखं. भुंजाणीच खरी खरी प्रोसेस आहे, भुंजावरच रासाव लाडू. भाजायला भरपूर वेळ लागत. तुम्ही जर कोरडं पिठले जर भुंजात ना तवेच भुंजायचे, कारण की त्यांना काही ऑइल किंवा पाणी राहत नाही. आपण याले ऑ तेल आणि पाणी लायला राहस ना, त्यामुळे त्यांनामधलं पूर्ण ओलावापणा सुकायचं आणि मग तेल चटका लागतं, म्हणून याला जास्त भुंजायला टाईम लागत. त्याला फक्त कलचावत राहाणं, एक मिनटं बी तेल कलचावाशिवाय राहणे, कारण तुम्ही जर मग कलचावणी तर कुठे कुठे भुंजाई जाई आणि कुठे कुठे कच्चं राही जाई. गॅस हाऊ मिडियम राहू द्यावा ना, जास्त मिडियम पण नाही राहू द्यावा ना, जास्त मोठा पण नाही, असा मध्यम राहू द्यावा ना गॅस मस्त. आणि हां, पहिले गाडीला ना एकच फायदा वस, हाई पीठ जर तुम्ही मोहन दिसेनी जर गाडी लिहितं तरी ना एकच फायदा वस, त्यांना गाठा या राहते नाहीत, गाठा राहते नाहीत, त्यामुळे पीठ भुंजा एकदम भारी भुंजावं डायरेक्ट. आणि असं पण गाडीला भुंजी संधी गाडणे वाटे पण आहे ना पहिले भुंजेल नाही ना गैरा फायदा रास पहिले भुंजेल ना, कारण कुठे कुठे ते मग गा गाठासमुळे कुठे कुठे भुंजावं कुठे कुठे भुंजावत नाही, मग ते अजून नवीन करा असं होई जास. हाय कसं आहे, हाई सगळं मस्त कणकण आहे ना मला मस्त भाजायचं जातस. फक्त एवढं थोडं थोडंच लेवाना, जास्त लेवाण नाही. घाई घाई करान भानगड मा <clears throat> घाई घाई करान करान भानगड मा एकदम पटपट हाय करलू माय. मग तसं कसं आचर वचर कामही जास्त, त्यामुळे थोडं थोडंच लेवाना एकदम. वाटल्यास तर गॅ उभं उभं जर तुम्ही स्वयंपाक वगैरे करत नाही तर गॅस ओटावर लागल्यास मोठा होईतर बशी लेवाना, पण त्याला एकदम छान भुंजवू देवाना. मी ना गॅसला आता थोडा मोठा करली दा, कारण की आता आपलं पीठ आहे थोडंसं लालसर व्हायला सुरुवात होई मस्त. पहिले गाडीला नाही ना एकच फायदा होस, त्या गाठा राहते नाहीत ना ते पीठ एकदम भारी भुंजावं, त्यामुळे शक्यतो तुम्ही पहिले गाळीच लेवाना, त्याला मोहन देवान पहिले पण, आणि नंतर भाजी संधी गाळानं त्याने गाठा बी सगळ्या प्रॉपर मुड जाते, जास्त मिक्सर मा करा काम बी राहत नाही असं रास. फक्त याला भुंजायला जास्त टाईम लागस.
पीठले मस्त देखा कलर यायला सुरुवात होई. तुमले दिशी राहणार काय नाही, कदाचित लाईट ना फोकस चमकी राहणार होई, पण पीठ हे मस्त चॉकलेटी व्हायला सुरुवात होई. अजून त्याला मी मस्त भुंजावू दे थोडंसं आणि एक मिनटं दुवलत नाही बंद पाडी नाही म्हणे चांगली खालेवर खालेवर कलतावत राही ना. थोडंसं हात दुखी हात दुखस, पण मग काय करतेस नावीला त्रास. चांगली आपली गोष्ट जर बिघडली तर आपले म्हणलं कितलं वाईट वाटत, सगळं माल मटेरियल वाया असते ना, म्हणजे थोडीशी मेहनत जास्त लिहिली आणि नाही तर का पीठले मस्त कलर यायला सुरुवात होई एकदम भारी. मी त्याला अजून चॉकलेटी कलर होऊ देस. देखा मला तुमले ना लाईट बंद करीसन देखा ना पडणं आणि देखा असा कलर घ्या मस्त बिस्कुट नागत आपलं पार्लरचे बिस्किट राहत ना ते नागत एकदम भारी कलर घ्या. मला लाईट बंद करीसन तुमले देखा ना पडणं काय करतेस नावीला जे असा कलर ना पीठ मस्त भुंजिले वाणं आहे. देखा सेम असा प्रकारनं चॉकलेटी कलर ना. आता याला गाडणीमा काढीलेस मी. देखा मी मस्त गाडणीमा काढी दिलं. आता तुम्हाला लाईट लाईट सन देखाड मी कितलं भारी चॉकलेटी कलर ना भुंजिले. तर आता याला मस्त गाडीलेस मी कितलं भारी बिस्किट नागत दिसलं ना पार्लरचे बिस्किट नागत. आता याला मस्त गाडीलेस मी एकदम भारी. असंच असंच पद्धत ना सगळं पीठही भाजी लेवाणं सेम असा कलर मग भाजी लेवाणं तर लाडू पण चांगला येतच, खावायला पण एकदम भारी लागतंच खरपूस. आता मी सगळं पीठ असंच पद्धत मग भाजीसन गाडीसन तुम्हाला देखाडस. मी ना सगळं पीठ एकदम भारी गाडीली तर गाडणी गई एक सुद्धा एक सुद्धा गठी वरती राहणी नाही, कारण मी पहिले गाडीमुळे तुम्ही तर देखच मोहन दिसे नाही. मी पहिले गाडीली तसं सकाळी उठतीमुळे म्हणजे कितली भारी काकरी पडणी एकदम भारी एकदम भारी बुंदी नागत बारीक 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 काकरी पडणी एकदम भारी. आता मी असंच सगळं पीठही एकदम छान भाजीलेस. मी ना अडीच तांब्या पाणी ठेवलं. अजून एकदा परत सांगतेस. आणि दीड किलो गुळ टाकली. तुमले जर जास्त गोड लागत नाही ना तर तुम्ही सव्वा किलो गुळ पण टाकू शकतेस किंवा एक किलो पण टाकू शकतेस, पण शक्यतोवर दीड किलो गुळच टाकणार, कारण की दीड किलो गुळनं लाडू या एकदम भारी येतेच गोड त्यामुळे. आणि ह्या मी शेरभर गहू वलेल होतात, तुमले परत एकदा रिपीट करतेस. शेरभर गहूसाठी मी अडीच तांब्या पाणी आणि दीड किलो गुळ टाकेले आणि तीन पावशेर तेल न मोहन आणि दीड पावणे दोन ग्लासनं असं तेल मो पाणीनं मोहन मी दिले. आता पाकले देखा मी कसा करत लक्ष दिस नाही. देखा एक किलो तेलही लागेल जास मी पावशेरभर तेल पाकमा टाकसू. पाकाव कोई बी होल चोलच करणं एकदम, कारण की त्यात लाडू कोरडा व्हायला नको, मग कोरडा विसन त्या लाडू काही खाऊ पण वाटत नाहीत. मग एकदम मऊ लुसलुसीत लाडू यायला पाहिजे, त्यासाठी पाणी चांगलं होल चोलच ठेवा ना. दीड किलो गुळ मी बारीक चिरीसन टाकी देईन था मस्त. स्किप न करता देखा पाक मी कसा करणं तर तुमले एकदम व्यवस्थित देखाड राहणं मी.
गुळाव पहिले चांगला विरघडी लेवाना पाणीमा आणि पाकले ना जास्त कडक पण करा नाही, जास्त नरम पण राहू देवा नाही. मी सांगतच तुमले कोणत्या स्टेजवर पाक टाका ना बुवा लाडूस मा असं. मी तुमले ना एकदा भुंजेल पीठ देखाड देस. देखा मी लाईट बंद करीस आणि देखाड ना तुमले असा पद्धत मा हाई पीठ आहे मस्त भुंजी लेवाना. तुमले मी घडी घडी का बरं सांग राहू, कारण की तुम्ही नंतर कमेंट्स करीस आणि विचारतस मग, म्हणून मी तुमले घडी घडी समजाडीस सांग राहू. दिसणं पीठ असं मी भुंजलेले मस्त एकसारखं त्याला जवळजवळ माल त्याला भुंजाले ना सव्वा तास लागणार. एकसारखं खुरपणी ना खालेवर खालेवर चाळतच राहू ना त्या पीठले, बिलकुल असं नाही दोन मिनटंसुद्धा त्याला खुरपणी बंद होऊ देवा नाही पीठ चाळताना. आणि आठी तर आपला पाक मस्त होईल ना, पाक पण तुम्ही पूर्ण देखा मस्त. आणि म्हणे एक किलोनी बरणी आहे, मी बरणी तीन पट खाली राहू दिले म्हणजे जरी पावशेरभर तेल मी लिहिलेलं आहे, अजून बरणी काही मोजीच नाही अंदाज मा. ते तेल मी पाक नंतर टाकसू. आपला मस्त गुड पर पगडायला सुरुवात होई जायले. गॅस आहे ना मोठाच राहू द्यावा ना, कारण पाक हो आपला लवकर व्हायला पाहिजे म्हणून. आपला पाकले मस्त उकडी फुटायला लागली, त्याला अजून जवळजवळ वीस एक मिनटं लागतील व्हायले, कारण मी पाणी ओलसर टाकेले, कारण मग त्या लाडू ना कोरडं जातच पाणी जर कमी पडणं, पाक जर कमी पडणार तर त्यामुळे गुळाव सगळा आपला विरघड घ्या आणि हातले तो बिलकुल चिकट चिकट लागी राहणार नाही. जोपर्यंत आपला हातले हा पाक चिकट चिकट लागत नाही तोपर्यंत तेले चांगला आटाव द्यावा मस्त तेले चांगली उकडी काढले आणि आपला पाकले देखा जाडसर मुंग्या यायला सुरुवात होई. या मुंग्या थोड्याशा बारीक होऊ देवा ना अजून पाक आपला थोडासा चिकट चिकट हातले लागी राहणार, पण अजून तेले चांगला होऊ देत मस्त. देखा एकदम जाडसर मुंग्या इरण्यात पाकले. मी तुमले प्रॉपर देखा राहणार व्यवस्थित, एकदम सोपा आहे पाक, काहीच अवघड नाही आहे. त्याला मस्त कालवत राहा ना, अजून त्याला मी मस्त दहा पंधरा मिनटं उकडू देस. पाकण्या मुंग्या थोड्याशा कमी होईनात, बारीक बारीक येवाल्या ते सुरुवात होईल आणि बारीक पाकले. देखा ते तुम्ही पूर्ण देखा व्यवस्थित लक्ष दिसे नाही, पूर्ण बारीक मुंग्या येऊ देस मी ते असले पाकले तरी तुमले देखाडे साव पाक चिकट लागला ना का नाही उलत नाही मला सर. पाक हो आपला अजून बी चिकट होईल नाही आहे, कारण मी थोडंसं मुद्दाम जास्त पाणी टाकलं आहे. देखा आपला इझी एकदम इझी एकदम पाणी नागत खाले नाही तरी जाईल ना. अजून त्याला तरी पण दहा एक मिनटं लागते ना व्हायले. आपला पाक हो देखा मस्त रेडी होई गया ते तुमले देखाडस मी. शीतळ्या देखा कसा पडला एक सारखी धार पडला आणि मस्त. आणि ना उलत नेले ना थोडीशी उलत नेले थोडीशी थंडी होऊ देवा आणि आणि तिनावर असा वाटल्यास असतील फूक मारले आणि आणि तिनावर असा बोट देखा ना आणि तो असा चिकट चिकट लागला ना काही देखा पाक हो मस्त थंड होईस एकदम भारी चिकट चिकट लागायला लाग्या, बोटे या एरमेकले असा चिपकायला लाग्यात समजिल्या आणि तुम्ही पाक होई जायले एले एक तारी आणि दोन तारी पाक राहू लागत नाही, फक्त उलत नाही वर पाक लेवाना आणि तिला थंडी होऊ देवाना आणि त्याला असं त्याला असं हात लाईचं नाही देखा ना. आपला जर बोटे जर चिपकायला लाग्यात एरमेकले एरमेकले बोटे जर चिपकायला लाग्यात तर समजिले ना हा पाक लाडूसाठी रेडी होई गया असं. तुमले अजून एकदा सांगतेस मी असं थोडं थोडा वेळमध्ये देखत राहा ना, अशी उलत नाही अशी उलट नाही अशी थंडी होऊ देवाणी, पाक मग बुडायचं नाही. तिले वाटल्यास फूक मारले वाणी आणि तिनावर असा बोटे करीस नाही देखा ना पाक हो आपला बोटे एरमेकला चिपकी राहणार का असं बोटे जर एरमेकला चिपका लागले तर समजिले वाणा की पाक आपला रेडी होई गया असं. थंडा होईसन जर बोटे असं चिपकायला पाहिजे एरमेकले. देखा पाक हो मस्त आपला रेडी होई गया. समज ना तुमले आता पाक कसा करा मी गडी गडी तुमले सांगी राहणू. आठी मी आता तेल टाक देस आणि ना शक्यतोवर आहे ना तुम्ही पाणी हे ओलचोलच ठेवा ना, थोडासा वेळ लागस पाकले पण लाडू हे आपला एकदम भारी येतस. येले एक तारी एक तारी जास्त कडक बी होऊ द्या आणि फक्त चिकट लागायला पाहिजे बोटेसले पाक, बस तेवढंच पद्धत मग होऊ देवा ना. एक तारी आणि दोन तारी पाक काही करा नाही, कारण लाडू या कोरडा होत तसं आणि कडक होत तसं मग नंतर पाक तर आपला होईच घ्या. जास्त त्याला बोटेसला एरमेकले चिपकाडा नाही, कारण की ना मग जास्त कडक होत त्या लाडू त्यामुळे एकदम नॉर्मल चिपकायला पाहिजे बोटे एरमेकले. आठे मी आता पावशेर भर तेल मस्त टाकी देते पाकमा आणि दोन मिनटं तेले पण उकडू देस मस्त. तेलवरच लाडू रास, खरा मुद्दा पाकवर आणि तेलवरच लाडू रास, गोई त्यांना लाडू हाऊ. पावशे एक किलो तेल लागीत जा शेरभर गौसले, कारण पीठही थोडंसं वाढस ना म्हणून. आता याले पाच मिनटं उकडीलेस, पाच मिनटं मस्त उकडा घ्या. आता मी गॅस करा बंद. आता तेले मस्त पीठमा टाकी दे, जे भुंजेल पीठ आहे त्यांना मी असं थोडं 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 पाक पहिलं टाकी दे, एकटे काही कडे धरवणार नाही पाक जास्त असल्यामुळे. तुम्ही पण असंच थोडं थोडा टाका ना मस्त. आणि या लाडू लाडू रात्रभर बी मुरणार तर चांगलं, सकाळ उठवी बांधत तुम्ही तर एकदम भारी डायरेक्ट. पाक जर ओलचल राहणार तर त्यांना एकदम कणकण माव पाक घुसायला पाहिजे मस्त, तरच त्या लाडू एकदम भारी लागतात, चव देतेच त्या लाडू. मी आहे ना सगळा पाक मस्त टाकी दिला आणि त्याला पाक टाकीचं आणि मस्त हॉल मला येऊन आता देखा कितला भारी पातळ दिसरा ना हाऊ आहे ना संध्याकाळचे रात. आता मी येले सकाळले पाक टाका समजेला साडे दहा वाजता, तर मेल दुसरा दिन साडे दहा वाजता अकरा वाजताच भांचू डायरेक्ट तर कारण ते ना कणकण पा एकदम भारी पाक घुशी जाई. देखा असंच पातळ दिसायला पाहिजे तो ते एकदम फुलेसनी वरतेस आणि सगळा मस्त एकदम भारी कणकण मा पाक घुसस म्हणून पाक मी शक्यतो रोल चोलच ठेवला होता. असा पद्धत मी मस्त पाक टाकी दिला. आता मी यसले लाडूसले मस्त दुसरा दिनच बांधचू. असं इथलंच पातळ पाहिजे, काहीच घाबरा नाही पातळ बी होईना तरी बी, कारण की ते जसं जसं वेळ जास्त तसं कोरडं होई जात बरोबर, म्हणून तुम्ही काही घाबरा नाही. शेरभर शेरभर गहूसले शेरभर गहू जर तुम्ही ओलात तर तुम्ही अडीच तांब्या पाणी आणि दीड किलो गूळ लेवा ना, तुम्हाला जर गोड लागत असेल तर. आणि समजीला जर तुम्ही जास्त गोड जर खात असणार तुम्ही तर एक किलो जर गुळ लिहिता तुम्ही तर मग दोन तांब्या पाणी लेवा ना. आणि तेल तर सारखंच लागी, तेल एकच किलो लागी. देखा आता मी मस्त थंड होते हाई ॲटोमॅटिक जर जसं वेळ जाईल ना तसं तसं एकदम भारी कोरडं होई जाईल, काहीच अवघड नाही. त्याला लाडू एकदम सोपा आहेत, फक्त याले भुंजालेच फक्त जास्त टाईम लागस. वास इथला भारी गिराणा ना. आणि तुम्ही येनमा खसखस वेलची पूड आणि जायफळ टाकू शकतास थंड व्हानंतर.
देखा आतेच मस्त कोरडं वालतो कितला पातळ दिस राहतं. दहाच मिनिटामा कोरडं वाल सुरुवात होई चाल नाही म्हणून पाकले जास्त पक्का करा नाही बोटे जास्त एरमेकले चिपका लागणार कसं समजी ना तुम्हाला पाक कडक होई गया असं म्हणून बोटे नॉर्मल एरमेकले चिकट लागायला पाहिजे तो पाक एरमेकले चिपकायला पाहिजे तेवढं तर तुमले समजीस. मी एकदम समजाडीसन सांगितलं तुमले गुड त्यांना लाडूसा पाक आते. चला आता मी तुमले कालजे देखाडसू लाडू बांधीस नाही एले मी आता असंच मोरावट्टी देस.
देखा मस्त आपलं लाडूसनं पीठ आहे कितलं भारी कोरडं घे भारी पाक आपला मस्त जिरा घ्या एकदम भारी असंच पाहिजे आपल्या लुसलुशीत एकदम भारी दिसरा ना. देखा कितली भारी काकडी पण पडेल आहे. चला आता मी सगळा मस्त गोड गोड लाडू लाडू बांधिलेस मस्त. <clears throat> मी ना दुसरा दिन साडे दहा वाजता आणि तुमले ना दुसरा दिन संध्याकाळले मी देखाड उघडीचं नाही कारण की आपला पाक हो जितला जिरावस ना तेवढा भारी लाडू येतच एकदम भारी. चला मी आता मस्त गोल गोल लाडू बांधलेस आणि मग तुमला देखाडासाठी लाडू बांधीस नाही. देखा मी असा मस्त एकदम भारी गोल गोल या लाडू आहे आपला बांधले जाते. लाडू इतना मस्त काळा दिस राहणार कारण की गुळ पण काळा होता <clears throat> एकदम भारी कलर पण लाडूसले आणि एकदम लुसलुशीत येले एकदम भारी डायरेक्ट साड लाडू येले एकदम भारी. चला मग तुम्ही पण बनवा आणि मला सांगा कमेंट्स कधी लाडू कसा होतात. धन्यवाद.